रसिक हो, नमस्कार. आज दिनांक 23 ऑगस्ट, गोविंद विनायक करंदीकर उर्फ विंदा यांची जयंती. विंदा करंदीकर या नावाला, या व्यक्तिमत्वाला अनेक पदर आहेत. एकाच वेळी इंग्रजी आणि मराठी साहित्याचा अभ्यास करणारे विद्यार्थी, साहित्याचे उत्तम प्राध्यापक, भारतीय संगीताची जाण असलेले रसिक, तबल्याचा रियाज करणारे तबलावादक, ॲरिस्टॉटलच्या काव्यशास्त्राचा अनुवाद करणारे अनुवादक, Literature as a Vital Art आणि A Critique of Literary Values या इंग्रजी समीक्षा ग्रंथाचे समीक्षक, परंपरा आणि नवता या समीक्षा ग्रंथाचे कर्ते, लघु ललित निबंधाला नवा चेहरा देणारे लघुनिबंधकार, मुक्तछंदापासून विरूपिकापर्यंत कवितेच्या आशय आणि आविष्कारात नवे नवे प्रयोग करणारे प्रयोगशील कवी. माणूस एकच, पण किती वेगवेगळ्या भूमिका. पण यातही त्यांची मध्यवर्ती भूमिका राहिली ती कवीचीच. स्वेदगंगा, मृदगंध, ध्रुपद, जातक, विरूपिका आणि अष्टदर्शने या कविता संग्रहांच्या माध्यमातून सौंदर्यवादी भावकविता आणि आधुनिकतावादी कविता या दोन परंपरांच्या द्वैतात सापडलेल्या मराठी कवितेला मोकळं करण्याचं काम विंदा करंदीकर यांच्या कवितेनं केलं. अशा या मराठीतल्या श्रेष्ठ कवीची जयंती. मग त्यांना अभिवादन कसं करायचं? तर अभिवाचनातून अभिवादन करण्याचा मनोदय आमच्या वाचन कट्टा माय मराठी मंडळाच्या विद्यार्थ्यांचा आहे. आमचे हे विद्यार्थी पहिल्यांदाच विंदा करंदीकर यांच्या कवितांचं अभिवाचन करणार आहेत. साधारणतः 7 वर्षांपूर्वी आमच्या वेगळ्या विद्यार्थ्यांना घेऊन स्मरण विंदांचे नावाचा कार्यक्रम आम्ही केला होता. 7 वर्ष उलटून गेली आहेत. विद्यार्थी नवे आहेत, त्यांचं अभिवाचन पण नवीन आहे. परंतु आमच्या पहिल्या प्रयोगाप्रमाणे याही प्रयोगाचं आपण हार्दिक स्वागत कराल अशी अपेक्षा आम्ही करतो. आपल्या सगळ्यांसाठी विंदांना अभिवादन करत आम्ही सादर करत आहोत पुन्हा एकदा स्मरण विंदांचे.
आयुष्याला द्यावे उत्तर, विंदा करंदीकरांची कविता. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची. आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना. हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असेही काही दुनियेतुनिया जाताना. करून जावे असेही काही दुनियेतुनिया जाताना. गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. धन्यवाद.
कविता विठ्ठल, कवी विंदा करंदीकर. पंढरपूरच्या वेशीपाशी आहे एक छोटी शाळा. पंढरपूरच्या वेशीपाशी आहे एक छोटी शाळा. सर्व मुले आहेत गोरी, एक मुलगा कुट्ट काळा. सर्व मुले आहेत गोरी, एक मुलगा कुट्ट काळा. दंगा करतो मस्ती करतो, दंगा करतो मस्ती करतो, खोड्या करण्यात आहे अट्टल. मास्तर म्हणतात करणार काय, मास्तर म्हणतात करणार काय, न जाणो असे विठ्ठल, न जाणो असे विठ्ठल.
तुकोबांच्या भेटी शेक्सपियर आला, तुकोबांच्या भेटी शेक्सपियर आला, तो झाला सोहळा तुकानात. जाहली दोघांची उराउरी भेट, उरातले थेट उरामध्ये. तुका म्हणे, तुका म्हणे विल्या तुझे कर्म थोर, अवघाची संसार उभा केला. शेक्सपियर म्हणे एकते राहिले, तुका जे पाहिले विटेवरी. तुका म्हणे, तुका म्हणे बाबा तेत्वा बरे केले, त्याने तडे गेले संसाराला. विठ्ठल अट्टल त्याची रीत न्यारी, विठ्ठल अट्टल त्याची रीत न्यारी, माझी पाटी कोरी लिहोनिया. शेक्सपियर म्हणे तुझ्या शब्दांमुळे, शेक्सपियर म्हणे तुझ्या शब्दांमुळे मातीत खळले शब्दांतीत.
तुका म्हणे, तुका म्हणे गड्या वृथा शब्दपीठ, प्रत्येकाची वाट वेगळ आली. वेगळी वाटे वेगळी काटे, काट्यासंगे भेटे पुन्हा तोच. एक एक वाजे घंटा ही मंदिरी, एक एक वाजे घंटा ही मंदिरी, कजागीन घरी वाट पाहे. दोघे निघूनिया गेले दोन दिशा, दोघे निघूनिया गेले दोन दिशा, कवतिक आकाशा आवरेना, कवतिक आकाशा आवरेना.
कवितेचे नाव आहे सब घोडे 12 टक्के. कवी विंदा करंदीकर. जितकी डोकी तितकी मते, जितकी शिते तितकी भुते. कोणी मवाळ कोणी जहाल, कोणी सफेद कोणी लाल, कोणी लठ्ठ कोणी मठ्ठ, कोणी ढिले कोणी घट्ट, कोणी कच्चे कोणी पक्के, सब घोडे 12 टक्के. गोड गोड जुन्या थापा, तुम्ही पेरा तुम्ही कापा. जुन्या आशा नवा चंग, जुनी स्वप्ने नवा भंग. तुम्ही तरी करणार काय, आम्ही तरी करणार काय. त्याच त्याच खड्ड्यामध्ये पुन्हा पुन्हा तोच पाय. जुना माल नवे शिक्के, सब घोडे 12 टक्के. जिकडे सत्ता तिकडे पोळी, जिकडे सत्य तिकडे गोळी, जिकडे टक्के तिकडे टोळी. ज्याचा पैसा त्याची सत्ता, पुन्हा पुन्हा हाच कित्ता. पुन्हा पुन्हा जुनाच स्वार, मंद घोडा अंधस्वार. याच्या लत्ता त्याचे बुक्के, सब घोडे 12 टक्के. सब घोडे चंदी कमी, कोण देईल त्याची हमी. डोक्यावरती छप्पर तरी, कोण देईल माझा हरी. कोणीतरी देईल म्हणा, मीच फसवीन माझ्या मना. भुकेपेक्षा भ्रम बरा, कोण खोटा कोण खरा. कोणी तिर्या कोणी छक्के, सब घोडे 12 टक्के, सब घोडे 12 टक्के.
चुकली दिशा तरीही, विंदा करंदीकर. चुकली दिशा तरीही हुकले न श्रेय सारे, वेड्या मुसाफिराला सामील सर्व तारे. मी चालतो अखंड चालायचे म्हणूनी, धुंदीत या गतीच्या सारेच पंथ प्यारे. डरतात वादळांना जे दास त्या ध्रुवाचे, हे शीड तोडले की अनुकूल सर्व वारे. मग्रूर प्राक्तनाचा मी फाडला नकाशा, विझले तिथेच सारे ते मागचे इशारे. चुकली दिशा तरीही आकाश एक आहे, हे जाणतो तयाला वाटेल तेथ न्यारे. आशा तशी निराशा हे श्रेय सावधाचे, आशा तशी निराशा हे श्रेय सावधाचे. बेसावधास कैसे डसणार हे निखारे, बेसावधास कैसे डसणार हे निखारे.
चुकली दिशा तरीही हुकले न श्रेय सारे, वेड्या मुसाफिराला सामील सर्व तारे, वेड्या मुसाफिराला सामील सर्व तारे.
प्रेम करावे असे परंतु. विंदा करंदीकर. हिरवे हिरवे माळ मोकळे, ढवळ्या ढवळ्या त्यावर गायी. प्रेम करावे अशा ठिकाणी, विसरून भीती विसरून घाई. प्रेम करावे रक्तामधले, प्रेम करावे शुद्ध पशुसम. शतजन्मांच्या अवसानाने रक्तामधली गाठावी सम. प्रेम करावे मुके अनामिक, प्रेम करावे होऊनिया तृण. प्रेम करावे मुके अनामिक, प्रेम करावे होऊनिया तृण. प्रेम करावे असे परंतु, प्रेम करावे हे कळल्याविना. प्रेम करावे हे कळल्याविना.
माझ्या मना बन दगड. कवी विंदा करंदीकर. हा रस्ता अटळ आहे, अन्नाशिवाय कपड्याशिवाय, ज्ञानाशिवाय मानाशिवाय. हा रस्ता अटळ आहे, अन्नाशिवाय कपड्याशिवाय, ज्ञानाशिवाय मानाशिवाय. कुडकुडणारे हे जीव, पाहू नको डोळे शिव. नको पाहू जिने भकास, ऐन रात्री होतील भास. छातीमध्ये अडेल श्वास, विसर यांना दाब कड, माझ्या मना बन दगड. हा रस्ता अटळ आहे, ऐकू नको हा आक्रोश. हा रस्ता अटळ आहे, ऐकू नको हा आक्रोश. तुझ्या गळ्याला पडेल शोष. कानांवरती हात धर, त्यातूनही येतील स्वर. कानांवरती हात धर, त्यातूनही येतील स्वर. म्हणून म्हणतो ओत शिसे, संभाळ संभाळ लागेल पिसे. रडणाऱ्या रडशील किती, झुरणाऱ्या झुरशील किती, पिचणाऱ्या पिचशील किती. रडणाऱ्या रडशील किती, झुरणाऱ्या झुरशील किती, पिचणाऱ्या पिचशील किती. ऐकू नको असला टाहो, ऐकू नको असला टाहो, माझ्या मना दगड हो. हा रस्ता अटळ आहे, येथेच असतात निशाचर जागोजाग रस्त्यावर. हा रस्ता अटळ आहे, येथेच असतात निशाचर जागोजाग रस्त्यावर. असतात नाचत काळोखात, हसतात विचकून काळे दात. आणि म्हणतात कर हिम्मत, आत्मा विक उचल किंमत. आणि म्हणतात कर हिम्मत, आत्मा विक उचल किंमत. माणूस मिथ्या सोने सत्य, माणूस मिथ्या सोने सत्य, स्मरा त्याला स्मरा नित्य. भिशील ऐकून असले वेद, बन दगड नको खेद. बन दगड आजपासून, काय अडेल तुझ्या वाचून. गालावरचे खारे पाणी पिऊन काय जगेल कोणी. काय असे हे निश्वास, मरणाऱ्यांना देतील श्वास. आणि दुःख छाती फोडे, देईल यांना सुख थोडे. आहे तेवढे दुःखच फार, माझ्या मना कर विचार. कर विचार हास रगड, माझ्या मना बन दगड.
हा रस्ता अटळ आहे, अटळ आहे घाण सारी. हा रस्ता अटळ आहे, अटळ आहे घाण सारी, अटळ आहे ईश सारी. एक वेळ अशी येईल घाणीचेच खत होईल. एक वेळ अशी येईल घाणीचेच खत होईल. अन्यायाची सारी शिते उठतील पुन्हा होतील भुते. या सोन्याचे बनतील सूळ, या सोन्याचे बनतील सूळ, सुळी जाईल सारे कूळ. ऐका टापा ऐका आवाज, ऐका टापा ऐका आवाज, लाल धूळ उडते आज. त्याच्या मागून येईल स्वार, या दगडाला लावील धार. त्याच्या मागून येईल स्वार, या दगडाला लावील धार. इतके यश तुला रगड, माझ्या मना बन दगड, माझ्या मना बन दगड.
कवितेचं नाव एवढे लक्षात ठेवा. कवितेचे कवी विंदा करंदीकर. उंची न आपुली वाढते फारशी वाटून हेवा. उंची न आपुली वाढते फारशी वाटून हेवा. श्रेय ज्याचे त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा. ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी. ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी. ती न कामी आपुल्या एवढे लक्षात ठेवा. जाणते जे सांगाती ते ऐकून घ्यावे सदा. मात्र तीही माणसे एवढे लक्षात ठेवा. चिंता जगी या सर्वता, चिंता जगी या सर्वता, कोणा न येई टाळता. उद्योग चिंता घालवी एवढे लक्षात ठेवा. विश्वास ठेवावाच लागे कारण व्यवहार चाले त्यावरी. विश्वास ठेवावाच लागे व्यवहार चाले त्यावरी. सीमा तयाला पाहिजे एवढे लक्षात ठेवा. दुप्पटीने देतसे जो, दुप्पटीने देतसे जो ज्ञान आपण घेतलेले, तो गुरुचे पांग फेडी एवढे लक्षात ठेवा. माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी, त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात ठेवा.
धोंड्या न्हावी. कवी विंदा करंदीकर. कधी कधी मी कोकणातल्या गावी गेल्यानंतर जुन्या स्मृतींच्या गांधीलमाशा मजला येऊन डसती आणिक मजला धोंड्या न्हाव्याच्या गमती आठवती.
धोंड्या न्हावी. दोन कुडव भाताच्यासाठी करी हजामत सगळी अमुच्या घरची. दादांचा तुळतुळीत चंपी गोटा, गजाननाची टाळू राखून शेंडी आणिक माझा कराप अस्सल शहरी अथवा दाढी चुकवून खांब खिळांना. धोंड्या न्हावी. महिन्यातून कधीतरी हळूच येतो आमच्या मागील दारी आणिक नंतर खोपटीच्या माघारी जाऊन करीतो अद्भुत काही जे ना कुणीही आम्हा पाहू देई. धोंड्या न्हावी. चहा न घेई चक्रम, आहार त्याचा भक्कम. जेवण देण्यापेक्षा परवडते आम्हाला देणे त्याला उचलून रक्कम. जेव्हा त्याला मधेच फुरसत होई, खंड्या रेडा आणिक चांदी म्हैस खरडून जाई. या कामास्तव त्याला न्हेरी मिळते निव्वळ त्याची न्हेरी, म्हणते आई म्हणजे एक दुशेरी. धोंड्या न्हावी. म्हणजे निव्वळ फत्तर म्हणती अमुचे दादा. एका वर्षामध्ये लागोपाठ तयाचे पोर वारले पटकीने चौघेजण. अमुचा हा धोंड्या पण आहे तैसा आहे, बदलना बिलकुल. एक असे मागे उचलाया तोवर मेला म्हणजे सुटलो म्हणतो मी तर. धोंड्या न्हावी. हजामतीस आल्यावर पैसे वसुलीसाठी विष्णुवाणी त्याला येऊन गाठी. करुनी थोडी थट्टा सुरू करीतो तोंडाचा पट्टा. शरम तुका थोडी तरी, 4 दिसाचो करून वायदो धोंड्या, पोरासाठी रुपये नेलस 13 आणि तेका झाले 14 महिने. मुद्दल जळला म्हणतंय, निदान देशी व्याजाचो दिडक्यो तरी. काका खोत नव्हे मी, मी हाय विष्णुवाणी. पैसे आणून देनी, घेऊन जाही नंतर आपली धोकटी. धोंड्या न्हावी. हात चिव्याने नाकापुरती जुळवून परत म्हणत असे, सावकारानू, देवासारे तुम्ही, पोरं वाचलो ही तुमच्या पैशावर. ते पैसे मी फेडीन साक्षी ईश्वर. जिलाक लिवला होता पैसा पाठव. लिवणारा हो तुमचं पांडू मास्तर. त्याका तुम्ही विचारा. लेकाकडसून तुमचे पैसे नाही इले तर भोरो रेडो इकीन एवढी नांगरणी झाल्यावर. इतक्यामध्ये सदरा काढून खुंटीवरती ठेवीत आणिक धोंदाखाली सरकत आलेले खोचन वर ओढीत, दाढीवरती फिरवीत हात मजेने काका खोत म्हणत असे, धोंड्या रे हरामा, हा रेडा तू विकणार तरी कितीदा? माझ्या व्याजासाठी देऊन म्हणून कालच मजला म्हणशी आणि गद्या अगदी माझ्या देखत तेच सांगशी या विष्णुवाण्याला. धोंड्या न्हावी. जातीचा ममताळू, परंतु देशी हत्यारे ती भेसूर. अगदी पहिल्यापासून माझ्यावरती त्याची खूपच माया. मुंजीमधला गोटा करताना मम कुरवाळत डोक्याला खरजटलेल्या घालीत होता हळूच हलके फुंकर. मानेवरचे तासकाम करताना सुसह्य सारे मजला व्हावे म्हणूनी होता सांगत जुन्या काळच्या गोष्टी गमती नाना. मुंजे आणिक संबंध यांचा त्याचा परिचय मोठा. भीतिकथा त्या ऐकत असता कधीच होई गोटा.
धोंड्या न्हावी. धोंड्या न्हावी म्हणजे विचित्र प्राणी. गांधीवधाच्या नंतर लगेच दुसऱ्या दिवशी दाढी करता करता हलक्या आवाजात मला तो गंभीरपणे म्हणतो, गांधी मेलो म्हणतात, लय लय मनात होता. या बाजूक येतो तर फुकट करूची त्याची एक हजामत. ब्राह्मण होते भोवती, परंतु त्यांना नव्हती हसण्या रडण्याची उरलेली हिंमत. हसणे रडणे मुळात एकच, अश्रूतील ही गंमत. धोंड्या न्हावी गेल्या वर्षी मेला आणिक सुटला. कोसळले घर, उभी असे पडवी पण. जनी बिचारी जी त्याची माघारीण, त्यातच खाते उकडून. माका येऊन जितीच जाळा म्हणते. भांडी घासत असते, खाते, निजते, उठते, नकळे भीते कशाला. कधी न शिवते धोंड्याच्या धोपटीला. पडवीतील एकुलत्या खुंटीभोवती पिळवटुनी पिळवटुनी आपुल्या पट्ट्याचा घालुनिया विळखा, धोपटी घेत विसावा, डोके टेकून झिजका पाजळण्यावर हत्यारेही निजली सारी त्यातच होऊन जर्जर. धोंड्या न्हावी. धोंड्या म्हणजे निव्वळ काळा फत्तर. अजन कोण म्हणती, नव्हती त्याला संसारातील अक्कल. धोंड्या गेला, सुटला, कशाला मजला चिंता. माझ्याही डोक्याला आता पडले विस्तृत टक्कल.
देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. हिरव्या पिवळ्या माळावरुनी हिरवी पिवळी शाल घ्यावी. हिरव्या पिवळ्या माळावरुनी हिरवी पिवळी शाल घ्यावी. सह्याद्रींच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी. वेड्यापिशा ढगांकडून वेडेपिसे आकार घ्यावे. वेड्यापिशा ढगांकडून वेडेपिसे आकार घ्यावे. रक्तांमधल्या प्रश्नांसाठी पृथ्वीकडून होकार घ्यावे. उसळलेल्या दऱ्यांकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी. उसळलेल्या दऱ्यांकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी. भरलेल्याशा भीमेकडून तुकोबांची माळ घ्यावी. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हातही घ्यावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हातही घ्यावे. विंदा करंदीकर.